यावत. माझ्या बंधूला जेवण पाट टाकावा चंदनाचा, अरे लाडाच्या बंधू राजा तुप भिंदत लाडवला. आई जीवन खाऊन चिकनी सुपारी कडुकात, भाऊ जाईला आईला सांगा इथ बहिणा असावी जलमात. मग ही तर रुक्मिणी बोलती गोष्ट इटला जाणावी, अहो तुमची दिवाळी सणासाठी बहीण ध्रुपता आणावी. अव विठ्ठल देव बोल बांध रुक्मिणी लाडू ताज, करती रुक्मिणी लाडू ताज, हरणावतीला जातो आज. देवा विठ्ठलाचा रथ हरणावतीच्या गावाकडं, देवा सारी सैन पारावर जाऊन राम कर राम कर. अव विठ्ठलाचा रथ देवा सोडीला वाड्या पुढे, अव दिवाळी सणासाठी धाडा ध्रुपता पाच रोज. अव ध्रुपती चिकित्सा सुबोध, अव दिवाळी दसरा आमची कामाची लईबाई घाई, अव नाही धाडायाची सोयी धर्मराजा तू घरी नाही. अव धर्मराजा घरी नाही, वेदन्याला का गेलं काही. अव देव मनात कष्टी झाला, रथ माघारी फिरला आणि भीमार्जुन आडावा झाला. अव देवा भोजन करू चला, दारी घेऊ एका पंगतीला, देतो धाडून द्रुपतीला. काय म्हणते ते आता?